अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मला वाटतं पीक विम्याच्या भानगडी जसं PM किसान आहे तसं पीक विम्याचा आहे, कृषीमधला बियाण्याचा विषय आहे, एवढा गोंधळ आहे. मला वाटतं काल आमचे धनंजयजी म्हणत होते का आमचं खाली वजन भरपूर आहे, आमच्या कार्यालयातले काम लोक फार चांगले करतात. पण कृषी कार्यालयातला गोंधळ कधी संपन मला समजत नाही. म्हणजे वेळेवर बियाणं न भेटणं, बियाणं भेटलं तर ते चांगलं न भेटणं, खताची मारामारी होणं, पीक विम्याचे तेच प्रॉब्लेम आहे, PM किसानचे ते प्रॉब्लेम आहे. या संदर्भात मला वाटतं कायमची एक उपाययोजना आपण केल्या पाहिजे सरकारनं, नाहीतर लोक मग कार्यालय हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. समर्थन काऊन करत ना तुम्ही? समर्थन काऊन करत ना? मारल्याचं समर्थन का करत नाही? अहो तुम्ही मारल्याचं समर्थन का करत नाही सांगा ना. मग तुम्ही समर्थन करायला पाहिजे. कायदा मोडतो ना तुम्ही सांगा. आज माझ्याकडे जुन्नर मधला शेतकरी आला, काय नाव रे ते झालं, जुन्नर मधला, त्याची 4 वर्षापासून जमीन आणि घर पाण्यात गेलं. 4 वर्षापासून तो आमदाराकडे 3 डाव गेला, गावित साहेबाकडे 2 डाव गेला. आदिवासी शेतकरी आहे, त्याचे वडील मरण पावले, एक भाऊ 80% दिव्यांग आहे आणि त्याला 3 वर्षापासून शेती 4 एकर पाण्यात गेली, उपासमारीची वेळ आली. एवढा सगळा पत्रव्यवहार 2020 पासून करतोय तो. आखरी तहसीलदाराला आज फोन केला तर सांगितलं तिथं येऊन ठोकतोय म्हणून तुला, सुनील रावते नावाचा आहे. मग त्यांना लगेच फोन केला शेतकऱ्याला आणि आज आता अहवाल पाठवतोय. काय करायचं मग तुम्ही सांगा ना. तसं वागतो ते तुमच्यासारखंच आहे. कॅमेऱ्यावाले जेवढा पगार आहे तेवढा त्या त्या ST मध्ये, आता ST मध्ये जो चालक आहे तो 50 जणांना घेऊन जातो आणि तुम्ही जर STची अवस्था जर पाहिली तर ड्रायव्हर चालकाजवळच इंजन आहे, म्हणजे अधिक वाईट आहे. तुम्ही त्या इंजनपाशी 15 मिनिट पण उभे राहू शकत नाही. आमच्या अध्यक्ष साहेबाचा ड्रायव्हर AC मध्ये जातं, फुल इंजन मागाय ते चालत आणि त्याला कुठल्याही प्रकारच्या फार कष्ट लागत नाही. त्याला 38-30 हजार रुपये महिना आहे. आणि आमच्या ST चालकाला जो 50 लोक रोज घेऊन जातो इकडे तिकडे, हजारो लोकांची सेवा करतोय, त्याला 12,000 का? मग अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना कापला काऊन, तर तो न्याय आणण्यासाठी कापला होता. मी तेव्हा तेच म्हटलं, सभागृहात आता कोणाच्या थोबाडीत मारली पाहिजे आपण?
असं का होतं या देशामध्ये? तुम्ही सांगा, चांगला खेळाडूंना जर सुवर्ण पदक आणलं तर 1 कोटी भेटते आणि दिव्यांगानं सुवर्ण पदक आणलं तर 3च लाख भेटते. ही विषमता आहे देशामध्ये. आणि तुम्ही टीव्हीवाले कधीच दाखवत नाही. कुठे दाखवलंय? क्रिकेट म्हणजे सगळ्या खेळाडूचा जवई आहे. क्रिकेट म्हणजे एखादा आमचा कुस्तीगीर सुवर्ण पदक आणते तर तिथं त्या तुमचे कॅमेरे जात नाही, आमचे नेते जात नाही, लोकही जात नाही. म्हणजे खेळ सारखेच आहे. त्याच्यात प्रावीण्य दाखवलं इतर गेममध्ये तर तुमचे कॅमेरे तिकडे कधी जात नाही, आमचे नेते मंडळी पण जात नाही. पण क्रिकेटमधला 4 चौक्याने एक छक्का मारला का लोक बिलकुल तयार असतात. विजय भेटला, भारताचा सन्मान वाढवला आमचा, आम्ही आनंदित आहोत. पण असं होऊ नये. समाजामध्ये प्रेरणाचं काम सोशल मीडियानं तुम्ही सुद्धा केलं पाहिजे, मीडियानं. गुजरातच्या बेस्ट बस चांगल्या आहे आपल्यापेक्षा, हेच त्याच्यावरून सांगणार. राजीवजी शेट्टी आणि आम्ही बसलो आहे. आज आमची बैठक झाली. धीरे धीरे सगळे लहान मोठे जे कार्यकर्ते आहे त्यांना एकत्रित करून मूठ बांधणी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे आणि त्याला आम्हाला यश येईल. हे अगदी बरोबर आहे. तुम्ही जर हार्ड कॉपी घेऊन पत्त्याचे खेळले जुगार, म्हणजे तुम्ही पत्ते खेळले, जुगार खेळले, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, फिजिकली खेळलो तर तो गुन्हा होतं आणि ऑनलाईन तेच पत्ते खेळले तर गुन्हा होत नाही. हे अजब दुनिया आहे. आणि म्हणून आम्ही 10 तारखेला महात्मा गांधीजीचा पुतळा आहे त्याच्यासमोर खुली जुगार खेळणार आहोत. खुला जुगार आम्ही तिथं खेळणार ऑनलाईन गेमिंगच्या विरोधात. आम्ही सगळ्याला तिथं आमंत्रित करतो, तुम्ही पण या जुगार खेळाले. कसं आहे, सरकारचा भाग आहे म्हणजे काही सहन करायचं असं नाही आहे. मैं उतना गुलाम नाही हूं. जे खरं आहे ते खरं, खोटं आहे ते खोटं. बच्चू कडून आयुष्यात हे जपलं म्हणून बच्चू कडू आहे, तो फक्त आमदार नाही आहे. आणि म्हणून जिथं जिथं सरकार चुकत असेल तिथे इथं ठेचण्याचं काम आम्ही नक्की करू. आम्हाला कोणाचं भय नाही आहे. आणि
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.